वेंकटेश पुणे पुणेम्युनिटीज क्लब हाऊस पार्टी लॉन स्वतंत्र पार्किंग चिल्ड्रन्स प्ले एरिया सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी फाईव्ह बी ऑब्लिक सेवन सेवन ए ऑब्लिक टेन पिसोळी पुणे वेंकटेश लिटिल हर्ट सासवड एम्युनिटीज स्वतंत्र पार्किंग सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर फोर ऑब्लिक ट्वेंटी स्वामी समर्थ मंदिर समोर सासवड पंचायत समिती जवळ सोनोरी रोड सासवड नमस्कार सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनल वर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत खासदार सुप्रियाताई सुळे यांनी पुणे जिल्ह्यात आगामी विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना बारामती भोर हडपसर पुरंदर दौंड या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका स्पष्ट करताना महाराष्ट्रात चाललेल्या विविध घटनांचा यामध्ये बदलापूर तसेच गुन्हेगारीचे वाढते प्रमाण याबरोबर केंद्र सरकारवर हल्ला करत काय बोलल्या हे पाहूयात आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद या आणि त्या पक्षामध्ये जाऊ लागलेले आहेत आपण बघितलंय की अनेक वर्ष रोहितदादावर काम केलेले कार्यकर्ते काही कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे सर मी कानावर आलेलं आहे पण नक्की कुठले कार्यकर्ते काय आहेत ह्याची काय मला अजून काही मी माहिती घेतलेली नाही दादांची संध्याकाळी बोलणार आहे मी मगाशी फोन केला होता तेव्हा ते कार्यक्रमात होते संध्याकाळी मला बोलून एक्झॅक्टली कळेल की कुठले कार्यकर्ते लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मला फक्त आणखीन एक सांगायचं आहे की तुम्ही तिकडून जे त्यांचं महाविकास आघाडीमध्ये इनकमिंग किती आहे हा प्रश्न तुम्ही मला विचारला नाही नाही ती, ते तर प्रश्न घ्यायचाच आहे कारण का लोक वाट पाहत आहेत की पितृपक्ष पक्ष पंधरावडा संपण्याची वाट पाहत आहेत जयंत पाटील पण म्हणाले की आम्ही पितृ पंधरावड्यानंतर महाविकास आघाडीमध्ये येण्याची अनेक जण तयारीत आहेत आणि साधारणतः त्यांचा आकडा आता जवळपास असं कळत रामकृष्ण याकडं मला काय आश्चर्य वाटत नाही इलेक्शन मध्ये त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीही नाही म्हणजे विकासाच्या बाबतीत तुम्ही बघताय काय पद्धतीने विकास या राज्यात आणि देशात झालाय त्यामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आपापसातले आप त्यांचे असणारे कॉन्फ्लिक्ट म्हणजे एकाच सरकारचे वेग एकाच स्कीमचे वेगवेगळ्या पद्धतीने बॅनरबाजी आणि श्रेयवाद हा सातत्याने ह्या सरकारमध्ये दिसतो त्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही की अजून एक दोन हप्ते कारण का दुसरं त्यांच्याकडे सांगण्याला काहीच नाही आहे आणि त्यांना बहिणी कधी आठवल्या यांना बहिणी लोकसभेच्या इलेक्शन नंतरच्या रिझल्टनंतर बहिणी आठवल्या यांना आधी इतके वर्ष राज्य केले यांना बहिणीने आठवल्या कधी तर आता ही सत्तेमध्ये असणारेच नेते आंदोलनाची दिशा त्यांनी घेतलेली गोपीचंद पडळकर यांनी आज एका ठिकाणी आंदोलन करताना असे म्हणाले जर आम्ही जर आता समोर बकऱ्याचं जर मटण नाही म्हणत तर पुढं कुत्र्याचं मटण खायला असं खायला लागेल असं देताल वक्तव्य त्यांनी मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मला माहिती नाही आता आपण बघितलं की मनोज जरांगे अनेक दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि कुठंतरी राज्यामध्ये असंतता म्हणजे म्हणजे निर्माण हो निर्माण हो निर्माण होईल तणाव चिन्ह झालेले याला जबाबदार पूर्णपणे हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या अनेक वर्षाच्या मागण्या या आरक्षणाच्या आहेत सातत्याने दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष मोदी सरकार आणि गेले शंभर दिवस एन डी ए सरकार यावेळेस जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली आहे तेव्हा आरक्षणाच्या बाबतीत आमची भूमिका स्पष्ट आहे जे सरकार आरक्षणाचं बिल आणेल त्याला पूर्ण ताकदीने आमचं सहकार्य असेल हा एक कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावी लागणार आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारनी फक्त इथे भाषणं करून तो प्रश्न सुटणार नाही आपल्याच बारामतीमध्ये दे, देवेंद्र फडणवीसांनी दहा वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये नगर समाजाला आरक्षण हा शब्द आख्या बारामती आणि राज्यांनी ऐकला होता बारामतीतून नाही तुम्ही प्रगती त्यामुळे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत पूर्णपणे मायबाप जनतेची फसवणूक या ट्रिपल इंजिनच्या प्रोजेक्टसाठी केलेले हे दुर्दैव आणि ह्या प्रचंड अस्वस्थता जी आज समाजात आहे त्याला पूर्णपणे हे हो खोक्याचं सरकार जबाबदार आहे मोठ्या प्रमाणात जे आहे ते तुतारीकडे सुरू आहे परंतु दौडमध्ये एक पत्र व्हायरल होतं की निष्ठावानांना संधी द्या नव्यानं आलेल्या लोकांचा विचार करू नका अशा असे पत्र एक व्हायरल होते कसं बघताय याकडे आणि राज्यभर हीच परिस्थिती आहे नाही अर्थातच साजिक आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेबांना जी साथ या संघर्षाच्या काळात तमाम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दिली त्या तमाम जनतेच्या समोर मी नतमस्तक होते मनापासून आभार मानतो आणि या संघर्षाच्या काळात जे सहकारी कार्यकर्ते आणि मायबाप जनता ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला साथ दिली त्या जन जो काही निर्णय पक्षात होतील त्या सगळ्यांना विचारूनच प्रत्येकाचा मान सन्मान ठेवूनच होतो काही लोकसभेला आपल्याला पुरंदरमधनं मदत केली होती संजय जगतापांनी आता त्याच ठिकाणी राष्ट्रवादीकडून मागणी होती की आम्हालाच उमेदवारी मिळावी झेंडे देखील प्रयत्न करताना दिसतात काल देखील तिथं मेळावा झाला आपण मित्र पक्षाला मदत करणार का आपण राष्ट्रवादीकडून जागा लढणार ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी नाही आहे माझ्या तरी कानावर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून नाही आली काही पदाधिकाऱ्यांची मागणी जरूर आहे ती आज वर्तमानपत्रात मी वाचली आणि माध्यमांच्याकडून ती माझ्याकडे आलेली आहे वैयक्तिक मला कोणीही या बाबतीत भेटलेलं नाही त्याच्यामुळे अर्थातच आघाडीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्णपणे पाळेल ज्या मीटिंग्स होत आहेत महाविकास आघाडीच्या त्याच्यात महाविकास आघाडीचे महाराष्ट्राचे सगळे वरिष्ठ नेते एकत्र चर्चा करत आहेत एकत्र आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढतो आहे त्यामुळे सगळे निर्णय त्या मीटिंगमध्ये होतील आणि त्याप्रमाणेच सीट वाटप होईल विधानसभेमध्ये हो महाविकास आघाडीतील अंतर्गत वाटेवर आला आहे तुतारीचा प्रचार न करण्याची भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाच्या पक्षांकडून व्यक्त करण्यात आली आहे सगळ्याच म्हणजे हे युतीमध्येही होत आहे आणि आघाडीमध्येही होतं अर्थातच एखाद्या पदाधिकारी किंवा कोणी सहकारी अस्वस्थ असेल त्यांची काही वेगळी भूमिका असेल तर आमची नैतिक जबाबदारी आहे त्यांच्यापर्यंत जाणे भोसरीमध्ये जे काही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी मी स्वतः बोलणार आहे माननीय उद्धवजी आणि त्या सगळ्या शिवसैनिकांनी बारामती लोकसभा शिरूर असेल जिथे जिथे महाविकास आघाडी लढली पूर्ण ताकदीने काँग्रेसनी प्रत्येकानेच अतिशय उत्तम काम केले आणि कुठल्याही मतदारसंघात तर कुठेही अस्वस्थता असेल आम्ही जातीने लक्ष चा त्याच्यात चालू आणि प्रत्येक सन्माननीय कार्यकर्त्याचा पदाधिकाऱ्याच्या सगळ्या पक्षांचा आणि मित्रपक्षांचा मान सन्मान आम्ही करू सरपंच आणि उपसरपंचा पगार दुप्पट करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे तसेच अनेक वर्षापासूनच परलंबित लागली होती ब्राह्मण समाजाची परशुराम महामंडळ देखील त्या त्याकरता स्थापन करण्यात आलेले एकंदरीत मोठ्या प्रमाणात निर्णय सरकार घेऊ लागलेला आहे आता राहिले ना कॅबिनेटचे पंधरा वीस दिवस राहिले त्याच्यामुळे अजून कशा कशाचा पाऊस पडेल काय सांगता येत नाही इतके वर्ष त्यांचं सरकार होतं त्यांना हे कधीच सुटलं नाही एक गतिमान सरकार हे पंधरा दिवसाचं गतिमान सरकार आहे एक एकनाथ जे आपण हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न प्राध्यापक मधुकर राळेबात यांनी भाजपमध्ये प्रवेश केला नाही कुठेतरी रोहित पवारांना मोठा धक्का त्या ठिकाणी मानला जातोय कारण गेल्या निवडणुकीमध्ये राळेबातांचं काम त्या ठिकाणी रोहित पवारांसाठी मोठं होतं मात्र आता त्याच राळेबातांनी रोहित पवारांच्या कामावरती प्रश्नचिन्ह निमंत्रण भाजपमध्ये प्रवेश केला आहे हे nee, का भाजपामध्ये गेलेत हा एक मोठा प्रश्नच आहे कारण माझ्याशी किंवा पक्षात कुणाशीही त्यांनी आमच्या कुणाशी बोललेले नाही आहेत त्याच्यामुळे असा त्यांनी घाईघाईत का निर्णय केला हा एक मोठाच प्रश्न आहे आमच्या पक्षामध्ये आदरणीय पवारसाहेब माननीय जयंत पाटील मी आणि अनिल देशमुख साहेब असतील जितेंद्र आव्हाड राजेश भैया आम्ही सगळे ट्वेंटी फोर बाय सेवन सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी अवेलेबल असतो त्याच्यामुळे ते, ते आमच्या कुणाशीच बोललेले नाहीत त्यांनी त्याच्यामुळे ते हा निर्णय त्यांनी का असा तडकाफडकी घेतला आहे हा एक प्रश्न माझ्या मनात आहे आणि अर्थातच तो आश्चर्यजनक आहे पण माझा विश्वास आहे की रोहितचं काम अतिशय उत्तम आहे त्याच्यामुळे अशा जर घटना जरी झाल्या असतील तर मी जातीने त्या त्यांच्याशी संपर्क साधीन कारण का जायच्या आधी त्यांनी आमच्या कुणाशीच संपर्क साधलेला नाही आहे त्यामुळे असा तडकापडकी निर्णय त्यांनी का घेतला आहे याचाही विचार केला पाहिजे की त्याच्या मागे काही षडयंत्र आहे का, का? किंवा अदृश्य शक्ती काही करते का हाही एक नवीन आय इशू महाराष्ट्रामध्ये सध्या महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर वसिकेत पाहायला मिळते कालच मातोश्रीच्या बाहेर रश्मी ठाकरे यांचा भावी मुख्यमंत्री महाराज असा बॅनर लागला बारामतीमध्ये तुमचा भावी मुख्यमंत्री असा बॅनर लागला अनेक ठिकाणी जयंत पाटील असतील असते सातत्यानं महाविकास आघाडीतले आठ दहा चेहऱ्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागतात कसं पाहता या सगळ्या तुम्ही असा का नाही विचार करत की आमच्याकडे केवढं टॅलेंट आहे आमच्याकडे एवढं टॅलेंट आहे आणि लोकांना आता वाटतं आहे की मुख्यमंत्री होणार आहे तो महाविकास आघाडीचाच होणार आहे आता महाविकास आघाडीमध्ये आम्हाला आनंदच होईल आणि मी आधी आदरणीय पवारसाहेबांनीही स्पष्ट केलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुख्यमंत्र्याच्या कुठल्याही पदाची मागणी आम्ही करत नाही आहे आणि करणारी नाही आम्ही आता आम्हाला आधी महाराष्ट्रामध्ये महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि महाराष्ट्राच्या समोरची खूप मोठी आव्हानं आहेत शेतकऱ्यांचे आव्हान आहेत याच्यासाठी काम करणं तातडीने गरजेचं आहे आम्हाला सत्ता बदलण्याची गरज आहे कारण का महाराष्ट्र अडचणीत आहे का असं तुम्ही म्हटला की पुरंदरच्या जागेबाबत तिथल्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली मात्र झेंडे यांनी काल असा उल्लेख केला की मुळात पुरुंदर हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि असं असताना केवळ पवार साहेबांच्या सांगण्यावरून तो मतदारसंघ संजय जगताप यांना म्हणजे काँग्रेसला दिला होता मात्र आता संजय जगतापांनी ते देखील कुठंतरी कृतज्ञता दाखवून हा मतदार आमच्याकडे द्यावा कारण या संदर्भात माझं साहेबांची बोलणं झालं होतं असं झेंडे यांनी दावा झालं होतं एकतर ही आमचा पक्ष आणि आमची आघाडी ही लोकशाही पद्धतीने चालते त्याच्यामुळे प्रत्येकाला मन मोकळं करायचा अधिकार आमच्याकडे काय अदृश्य शक्ती नाही आणि दमदाटी चालत आहे आमचा पक्ष आणि आमची आघाडी ही संविधानाप्रमाणे चालते त्याच्यामुळे प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे बारामतीमधून देखील काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पक्षशाला पत्र आहे आणि हे पत्र लिहून त्यांनी बारामती विधानसभेची जर पवार कुटुंबातल्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली तरी तर काँग्रेस कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देणार नाही किंवा त्यांचं काम करणार नाही अशी भूमिका त्यांनी जाहीर केली लोकशाही आहे प्रत्येकाचा अधिकार आहे आणि जर आघाडीमध्ये ही सीट आम्हाला सुटली तर अर्थातच आम्ही काँग्रेसचा पूर्ण मानसन्मान करू आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी पत्र लिहिलेलं आहे त्याची गाठ घेऊन बाबा काय कमतरता राहिली आहे याची चर्चा करू